नमस्कार, मी सतीश कुलकर्णी. आपलं कर्म कसं तयार होतं हे एका ठिकाणी वाचण्यात आलं. ज्यांच्या कुटुंबामध्ये किंवा व्यक्तिशः जी लोकं चांगलं वागतात, चांगलं आचरण करतात, त्यांचं कर्म नेहमीच चांगलं तयार होतं. पण जे घरामध्ये, कुटुंबामध्ये, समाजामध्ये कळत न कळत वाईट वागतात, फसवाफसवी करतात, लोकांना त्रास देतात, दुष्ट वागतात, त्यांचं कर्म हे वाईट होतं आणि आपण त्याला प्रारब्ध म्हणतो आणि ते या जन्मातच फेडावं लागतं. थोडक्यात आपण जीवन जगत असताना जे आचरण करतो दिवसभरात आणि जे उच्चारण करतो त्याच्यावर हे सर्व कर्म अवलंबून आहे. मी यापूर्वीसुद्धा उदाहरण दिलं होतं की चिखलामध्ये जर पाणी पडलं तर, क्षमस्व, मातीमध्ये जर पाणी पडलं तर चिखल तयार होतो आणि तो चिखल जर अंगावर, कपड्यावर पडला आणि तो जाण्यासाठी आपण पुन्हा पाण्याचाच उपयोग करतो. थोडक्यात पाण्यामुळे चिखल तयार होतो आणि पाण्यामुळेच चिखल नाहीसा होतो. त्याचप्रमाणे तुमच्या वागण्यावर चांगलं वाईट, तुमच्या उच्चारणावर चांगलं आणि वाईट कर्म तयार होतं आणि या कर्माचं फळ या ठिकाणीच आज ना उद्या आपल्याला भोगावंच लागतं. म्हणून सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत प्रत्येकाने सावध राहून, सावधान राहून चांगलं आचरण आणि उच्चारण करण्याचा प्रयत्न करायला पाहिजे. केवळ दुर्योधनाला द्रौपदीने एक वाईट शब्द वापरला, प्रचंड असं महाभारत घडलं. रामायणात सीतामाईंनी लक्ष्मणाचं ऐकलं नाही, रेषेच्या बाहेर आल्या आणि त्यानंतर रावणाने सीतेला पळून नेलं, अशी आख्यायिका रामायणात आहे आणि त्याच्यानंतर संपूर्ण रामायण घडलं. आचरण आणि उच्चारणाला फार महत्त्व आहे. काही लोक फक्त आचरण करतात चांगलं, पण उच्चारण वाईट असतं. शिवीगाळ करणं, सारखं चिडचिड करणं, रागाला येणं. काहींचं आचरण चांगलं असतं पण उच्चारण फार वाईट असतं. तेव्हा जीवन जगत असताना फार सावध राहायला पाहिजे, कारण शेवटी जे घडलेलं आहे ते तुम्हालाच भोगावं लागणार आहे. कुणीही मदतीला येऊ शकत नाही. गुरुचरित्रात स्पष्टपणे उल्लेख आहे, कर्माच्या गती असती गहन, जे जे होणार ते ते चुकेना, तया ब्रह्मदेव आडवा.
तुम्ही जे तुमच्या हातून घडलेलं आहे किंवा जे केलं आहे ते तुम्हाला इथंच भोगावं लागेल. साक्षात ब्रह्मदेव आडवा आला तरी त्याचा उपयोग होणार नाही, त्याच्यापासून तुमची सुटका नाही. तेव्हा प्रत्येकाने विचार करायला पाहिजे की आपण कसं वागायचं. काही लोक देवाच्या दारात कायम दिसतात, अमावस्या, पौर्णिमा, गुरुवार, म्हणजे घरापेक्षा ते देवाच्या दारातच जास्त असतात आणि कदाचित त्याच त्याच लोकांना पाहिल्यानंतर भेट होते किंवा काही लोक सांगतात की आम्ही अमुक वेळा या देवाला गेलो, अमुक वेळा त्या देवाला गेलो, वारी करतोय, परंतु म्हणावं तसं यश येत नाही आणि अजूनही आमच्यावर परमेश्वराची कृपा होत नाही. अशा वागण्यामुळे परमेश्वराची कृपा होत नाही आणि परमेश्वर तुमच्या मदतीला धावून येऊ शकत नाही, कारण तुमचं कर्मच एवढं वाईट असतं. म्हणून मी वारंवार स्पष्टपणे सांगतो की देवाच्या दारात गेल्यानंतर किंवा जी लोकं देवाच्या दारात राहतात त्यांना परमेश्वर मदत का करत नाही, तर त्यांचं वागणंच एवढं असह्य असतं की त्यांच्या मदतीला कुणाला जावं असं वाटत नाही आणि तो देवाला तर तो अधिकारसुद्धा नाही. अनेक मी संत महात्म्यांची प्रवचनं, कीर्तनं ऐकली, समजून घेतले, तेव्हा लक्षात आलं की परमेश्वराला स्मरून आपण चांगलं वागायला पाहिजे. देवाच्या दारात जायलाच पाहिजे, देवाची उपासना करायला पाहिजे, परंतु जे करायला पाहिजे ते अनेकांकडून घडत नाही आणि त्यामुळे सेवेचं फळ मिळत नाही. फक्त तुम्ही ठरवा की आज देवाला नमस्कार करून आजचा दिवस आपण चांगलं वागायचा, शक्यतो वाईट होऊ द्यायचं नाही. आणि तसं जर संकल्प केला तर संकल्पाची सिद्धी होणं फार सोपं आहे. तेव्हा सर्व श्रीपाद भक्तांना, स्वामी भक्तांना माझी नम्र विनंती की काहीतरी एक वेगळं आचरण करा, कारण दिवस फार वाईट आहेत. प्रत्येक क्षण हा धोकादायक आहे. पुढच्या क्षणाला काय घडेल हे सांगता येत नाही. लोकांना वेळ नाही, प्रचंड आरोग्याचा खर्च वाढलेला आहे. त्यातून तुम्ही वाचावं, त्यातून तुमची बचत व्हावी आणि जे क्षणभंगूर आपलं जीवन आहे त्यातून तुम्हाला सुख, शांती, समाधान, आनंद प्राप्त व्हावा यासाठी आचरण आणि उच्चारणावर जास्त भर द्या, त्याच्याकडे जास्त लक्ष द्या आणि तुमचं कर्म जास्तीत जास्त चांगलं होईल असा प्रयत्न करा. कारण कर्म चांगलं झालं तर त्याचंच चांगलं फळ तुम्हाला मिळणार आहे आणि चांगलं कर्म भोगताना त्रास होत नाही, परंतु वाईट कर्माचा भोग हा भोगावाच लागतो. तुम्ही कितीही खर्च करा, सर्वात शेवटी म्हणजे तुम्हालाच यातना भोगाव्या लागणार आहेत. त्या यातना कोणीही भोगू शकत नाही, तसा कोणाला अधिकार नाही आणि तशी सोय झालेली नाही. तेव्हा आपण सावध व्हा, सावधान राहा आणि आपलं उर्वरित आयुष्य सुख, समाधान, शांततेने आणि आनंदाने जगा अशी आपणास विनंती करतो. नमस्कार.